जितेंद्र एनेक्सचे संचालक निलेश चोरडिया, जिनेश चोरडिया यांना एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे स्टार्टअप इंडिया रिसिल इन या संस्थेच्या वतीनं Maharashtra उद्योजकता पुरस्कार दोन हजार पंचवीस मराठी व हिंदी चित्रपट अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. राहता शहरात असलेलं प्रशस्त आणि सुसज्ज जितेंद्र एनेक्स गेल्या एकोणीसशे पंच्याऐंशी या व्यवसायाला छोट्या स्वरूपात सुरुवात झाली. सौ ताराबाई पोपटलाल चोरडिया यांनी अतिशय कष्टानं शिवणकामाला सुरुवात केली. त्यांचे पती पोपटलाल चोरडिया यांनी त्यांना खंबीर साथ दिली. एकोणीसशे ऐंशी साली ब्लाऊज पीस विक्री हा व्यवसाय आजपर्यंत दिमाखात सुरू आहे. आजपर्यंतच्या प्रवासात याचा वटवृक्ष झाल्याचं दिसून येत आहे. राहता शहरात गेल्या पस्तीस वर्षापासून जितेंद्र एनेक्स हा सर्वोत्तम कपड्याचा मॉल असून प्रत्येकाला या दालनाची विशेष ओढ आहे. सौ ताराबाई पोपटलाल चोरडिया व पोपटलाल चोरडिया यांनी सुरू केलेल्या या छोट्या व्यवसायाचं रूपांतर आता मोठ्या कपड्याच्या मॉलमध्ये झालं आहे. जितेंद्र चोरडिया यांच्या नावानं या व्यवसायाची सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे ताराबाई यांचे तीनही सुपुत्र जितेंद्र चोरडिया, कमलेश चोरडिया, निलेश चोरडिया यांनी हा व्यवसाय अतिशय चांगल्या रीतीनं सांभाळून आज या व्यवसायाचं वटवृक्षात रूपांतर केलं आहे. एकवीस मार्च रोजी नाशिक इथं स्टार्टअप इंडिया रेसिल इन या संस्थेच्या वतीनं Maharashtra उद्योजकता पुरस्कार दोन हजार पंचवीस हा चोरडिया कुटुंबाला प्रदान करण्यात आला. मुंबई येथील रिसिल इन या संस्थेच्या वतीनं देशातील व राज्यातील विविध क्षेत्रातील उद्योजकांना उद्योजकता पुरस्कार देण्यात येत असतात. त्याच अनुषंगानं Maharashtra तील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या प्रगतशील व्यावसायिकांना दोन हजार पंचवीस या वर्षातील पुरस्कार देण्यात आला. यामध्ये राहता शहरातील कापड व्यवसायातील जितेंद्र एन एक्स चोरडिया बंधूंना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या शुभहस्ते जिनेश चोरडिया व निलेश चोरडिया यांचा सन्मान करण्यात आला.